श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज भगवंताचं चिंतन, संतांचं चिंतन आपण पाहत आहोत. आपल्या मनामध्ये नेहमी आपल्याला पडणारा एक प्रश्न आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये तो प्रश्न असतो की अरे भगवंताचं नामस्मरण, भगवंताची पूजा मी इतकी करत असताना सुद्धा माझं प्रारब्ध बदलत का नाही? आणि मनामध्ये विचार येतो की आपण अनेक संतांच्या वाणीमधनं ऐकलेलं असतं, आपण नित्य वाचनामध्ये पाहिलेलं असतं की नामस्मरणाच्या माध्यमातनं प्रारब्ध बदलल्या जातं. नामस्मरण हे आपल्याला भवरोगामधनं मुक्त करतं. पण हे आपण ऐकत असताना, हे आपण वाचत असताना आपल्या मनामध्ये आपण अजून एक विचार केला पाहिजे. आणि तो काय विचार आहे बरं? बघा, राम नाम, भगवंताचं नामस्मरण हे भवरोगामधनं आपल्याला मुक्त करतं. आपण हे ऐकतो सुद्धा, आपण म्हणताना म्हणतो ना, संसार संगे बहुशीन लोमी, कृपा करी रे रघुराज स्वामी, प्रारब्ध माझे सहसा टळेना. या ठिकाणी प्रारब्ध माझे सहसा टळेना ही जी देवाला केलेली विनवणी असते, या विनवणीमध्ये आपण भगवंताशी, भगवंतासोबत आपली समर्पण, आपली आत्मीयता आपण समर्पित केलेली असते. मग मला म्हणायचं इतकं आहे की जर भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर भवरोगामधनं आपण मुक्त होत असू तर मग खऱ्या अर्थानं आपण ते नामस्मरण कशा पद्धतीनं केलं पाहिजे ज्यामुळं आपण भवरोगामधनं मुक्त होऊ. एक छोटं उदाहरण मी आपल्याला देतो बघा. केवळ राम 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 आपण सतत म्हणत गेलो म्हणजे खऱ्या अर्थानं त्या नामाचं फळ आपल्याला मिळणार आहे का बरं? मी जरा थोडं प्रॅक्टिकल बोलतो, कदाचित प्रत्येकालाच हा विषय पटेल असं होणार नाही, पण धेरे हरी आणि पलंगावरी अशी मान्यता ही देवालाही मान्य नाही आहे. हातामध्ये जपमाळा घेऊन आपण नामस्मरण केलं म्हणजे त्या नामस्मरणाचं फळ आपल्याला मिळेल. कृपा करून अशा प्रकारचा विचार आपल्या मनात आला नाही पाहिजे. मान्य आहे की कशाही पद्धतीनं नाम घेतलं तर ते आपल्याला फलद्रूप राहतं आणि आपल्याला लगेच आठवतं, अरे अजामिळानं शेवटी मरता मरता नारायण नारायण म्हटलं ना, तोही मुक्त झाला. पण हे सगळं घडण्यासाठी आपल्याला थोडंसं मागं जाणं गरजेचं आहे.
हे असंच प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडत नसतं. हजारामधनं एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये असा एखादा प्रसंग आला म्हणजे तो आपल्याही जीवनामध्ये प्रसंग येईल आणि आपणही मुक्त होऊ असं होणार नाही. भगवंताचं नामस्मरण हे कशा पद्धतीनं आहे बघा. दोन प्रकारचे म्हणजे अनेक प्रकारचे औषधोपचार असतात. एक आहे आयुर्वेदिक औषध, एक आहे ॲलोपॅथिक औषध. ॲलोपॅथिक पद्धतीनं ज्यावेळेस आपण उपचार घेत असतो ना, त्यावेळेस इंजेक्शन, गोळ्या या माध्यमातनं आपल्याला बरं वाटायला लागतं, पण परत तो रोग आपल्याला कदाचित काही काळानं येऊही शकतो. पण आयुर्वेदिक पद्धतीनं ज्यावेळेस एखादं आपल्याला आपलं आरोग्य सुधारणं गरजेचं असं वाटत असतं, त्यावेळेस आयुर्वेदामध्ये काही नियमांचं पालन आहे. जोपर्यंत तुम्ही काटेकोरपणे त्या नियमांचं पालन करणार नाहीत तोपर्यंत तो रोग जो आहे तो रोगसुद्धा मुळापासनं त्याचा नाश होणार नाहीये. रामनाम काय आहे तर हे रामनाम आयुर्वेदिक पद्धतीनं आपल्याला खऱ्या अर्थानं आपलं जीवन उद्धरून टाकणारं आहे. मग या रामनामाचे काय नियम असले पाहिजेत बरं? हे रामनाम खऱ्या अर्थानं माझ्या जीवनामध्ये परिवर्तन करावं असं मला वाटत असेल तर काय नियम असावेत आपल्या जीवनामध्ये? बघा, नियमाची शृंखला संतांना आपल्यासमोर मांडली आहे. इतक्या नियमामध्ये आपल्याला जायचं नाहीये, पण ती शृंखला तर पहा. त्यामधला पहिला नियम सांगितला आहे, कधीही आपण खोटं बोललं नाही पाहिजे. दुसरा नियम सांगितला आहे, कधीही कोणाची आपण निंदा केली नाही पाहिजे. नामस्मरणाचं फळ मिळण्यासाठी नियमावली बरं ही. तिसरा नियम सांगितला आहे बघा, आपली स्वतःची स्तुती आपण केली नाही पाहिजे. मी हे केलं, मी ते केलं, ही स्तुती नसावी, आत्मस्तुती ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर म्हटलं आहे, आपल्याला कुठलंही व्यसन नसलं पाहिजे, कुठलंही व्यसन आपल्याला नसावं. त्यानंतर सांगितलं की प्रत्येक जीवाबद्दल, मग ती स्त्री असो, आपल्या घरामधली एखादी आपल्याला ज्याचे विचार आवडत नाही अशी नावडती व्यक्ती असो, तिच्याबद्दल आपली पाहण्याची जी दृष्टी आहे, त्यामध्येही विशेषतः स्त्रियांबद्दल पाहण्याची दृष्टी आहे ती अतिशय सात्विक असली पाहिजे. त्यानंतर सांगितलं बघा की आपल्या नामस्मरणाची संख्या, मी इतका जप केला, आज मी दहा हजार माळी केल्या, मी आज पन्नास हजार माळी केल्या, जितकं तुम्ही नामस्मरणाची जपसंख्या केलेली सांगाल तितकं ते नामस्मरणाचं मिळणारं पुण्य पूर्ण समाप्त होऊन जाईल. त्यामुळं जप केल्याची संख्या कधी सांगायची नाही. आणि मी देवाचा खूप मोठा भक्त आहे, अशा प्रकारचा अहंकार आपल्याला होता कामा नये. ज्यावेळेस अशा प्रकारच्या नियमांचं पालन करून आपण भगवंताचं नाम घेतो त्याच वेळेस भगवंताचं ते नाम आपल्याला खऱ्या अर्थानं फलद्रूप होतं. आता इतके सगळे नियम करण्याची आवश्यकता आहे का? नाही. या सांगितलेल्या नियमामधला एक जरी नियम आपण आपल्या अंगी बांधला आणि नामस्मरण करू लागला तर ते नामस्मरण सुद्धा आपल्या भवरोगामधनं आपल्याला मुक्त करतं. बघा, संत कवी अनेक पद्धतीनं आपल्यासमोर अनेक उदाहरण देतात. बघा, त्यामध्ये एक उदाहरण मला आवडलं. काय म्हणतात बरं? जप करिता झिजले मन, कथा ऐकती फुटले कान, तरी न होई ब्रह्मज्ञान. म्हणजे जप करून आपलं मन आपण परिवर्तित करण्याचा प्रयत्न केला, कथा ऐकून ती कान फुटण्याची वेळ आली असं कवी म्हणतात, तरी ब्रह्मज्ञान झालं नाही. पुढे म्हटलं, दगड पाहता वाही फुलं. एखाद्याचा स्वभाव असतो, शेंदूर लावलेला दिसला की फुल वाहन नमस्कार करा, असं नाहीये. दगड पाहता वाही फुलं, तुलसी पाहता तोडी पानं. तुळशीचं झाड दिसलं की तोडपान ठेव खिशामध्ये. अशानं नदी पाहता करी स्नान. नदी पाहिली की चला करा स्नान, का तर आपण पापमुक्त होऊ. कवी म्हणतात तरी न होई ब्रह्मज्ञान. असं सगळं केलं म्हणजे ब्रह्मज्ञान मिळतं का? नाही. जे नामस्मरण, जे भगवंताचं चिंतन आपल्याला करायचं आहे, भगवंताचं नाम आपल्याला घ्यायचं आहे, ते नाम जप करत असताना काही आयुर्वेदाप्रमाणे आपल्याला नियम आहेत, त्या नियमांचं पालन आपण करतो का याचाही विचार आपण प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. आणि ज्या दिवशी आपण तो विचार करू त्याच दिवशी खऱ्या अर्थानं आपण करत असलेलं चिंतन, आपण करत असलेली उपासना आणि आपण करत असलेलं नाम हे आपल्या निश्चित आपल्या जीवनामध्ये कल्याणकारक असेल. इतकंच आपण आपल्या मनाशी खुणगाठ बांधणं गरजेचं आहे. आज इथेच थांबूया. उद्या नवीन चिंतन, नवीन विचार. श्रीराम समर्थ.